नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या थोपटेवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आत्ता काढत आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो काही टॉप नंदींच्या गटाच्या चिठ्ठ्या सुरुवातीलाच निघालेत. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, चालू सीझनमधील टॉपमध्ये पळणारा पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारवरती. या गटात आपला कॉकटेल पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा भरपूर दिवसांनी मैदानात येणार आहे. पहिली चिठ्ठी निघाली गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहावरती. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या पळणार की नाही त्याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु मोहिल शेठ तुम्हाला यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातवरती. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बकासूर मित्रांनो बघूया उद्या पळतोय की नाही, परंतु मोहिल शेठ तुम्हाला यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत त्या तुम्हाला सांगितल्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.